माननीय श्री अजितभाऊ फाटके पाटील यांची आम आदमी पार्टी MAHARASHTRA प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री प्रकाश ज वडवणीकर, कला शिक्षक, अहमदनगर शहर कला सांस्कृतिक आघाडी. संपर्क 7559375536. शिरूर या ठिकाणी स्पार्क मिंडा फाउंडेशन यांच्या वतीने आणि प्रहार दिव्यांग क्रांती संस्था शिरूर शहर आणि प्रहार पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शिरूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी अस्थिव्यंग दिव्यांग बांधवांना साहित्य वाटपसाठी मोजमाप शिबिर आणि नावनोंदणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी doctor Nilesh Pawale, doctor Akbar Shaikh, doctor Tarun Kumar Singh यांनी तपासणी करून नावनोंदणी केली. यावेळी राष्ट्रीय युवा उपाध्यक्ष, ऑल इंडिया श्वेतांबर स्थानक निवासी जैन कॉन्फरन्सचे प्रितेश भैया, गादिया प्रहार संस्थाचे Pune जिल्हा अध्यक्ष महेंद्र निंबाळकर, शिरूर शहर प्रहारचे अध्यक्ष मनीष सोनवणे, गणेश कचरे, नैना परदेशी, यशस्विनी फाउंडेशनच्या अध्यक्षा नम्रताताई गवारे, श्रुतिकाताई झांबरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रहार संस्था, प्रहार पतसंस्था आणि स्पार्क मिंडा फाउंडेशन या कंपनीमार्फत दिव्यांगांचं नाव नोंदणी व मोजमाप शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमचे शिरूर शहर अध्यक्ष मनीष सोनवणे व महिला अध्यक्ष नैना परदेशी तसेच इतर प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे व स्पार्क मिंडाचे जे डॉक्टर आहेत ते आज नाव नोंदणी करून दिनांक 22 तारखेला चिंबळी फाटा आळंदी या ठिकाणी नाव नोंदणी झाल्यानंतर सर्वांना मोफत साहित्य व येण्या जाण्याची सोय त्यांनी मोफत केलेली आहे.
आणि स्पार्क मिंडा कंपनी यांच्या विद्यमानाने आज शिरूर शहरातील व तालुक्यातील दिव्यांग बंधू भगिनींसाठी त्यांनी जो आज मोफत शरीराचे त्यांचे कृत्रिम जे साहित्य आहे त्याची तपासणीची आज त्यांनी शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिराचा लाभ म्हणजे आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना ज्या वस्तू लागतील, समजा त्यात कोणी मूकबधीर असेल, ज्यांना पाय नाही, हात नाही, त्यांच्या अवयवांचं मेजरमेंट घेऊन त्यांना ते कमी ते स्वस्तामध्ये किंवा मोफत उपलब्ध करून देणार आहेत. आणि ह्याचंच जर यांना बाहेर घ्यायचं म्हणलं तर याचं कॉस्टिंग किंवा हे खूप जाते. तर स्पार्क मिंडाचा जो हा उपक्रम आहे तो खूप वाखाणण्याजोगा आहे. त्यांच्या कंपनीच्या ज्यातून जी ह्या दिव्यांग बंधू भगिनींसाठी जी मदत करतात आहे त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानते.
आपले जे शिरूर तालुक्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनी आहेत तर त्यांच्या अवयवांची तपासणी करण्याचे त्यांनी आजपासून ही मोहीम आखली आहे आणि ह्या शिबिरामध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या शिबिराचा फायदा असा होईल की जे आपले दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांना आपल्याला आपल्या अवयवांमध्ये म्हणजे आपले कृत्रिम अवयव त्यांना स्पार्क मिंडातर्फे मिळणार आहे. तर मी दिव्यांग बंधू भगिनींना आवाहन करते की जास्तीत जास्त त्यांनी आपल्या या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्याला त्यांच्याकडनं काय काय आपल्याला कृत्रिम अवयव भेटतील याची त्यांनी मागणी करावी. आणि अजून एक मी स्पार्क मिंडांना विनंती करते की हे शिबिर तुम्ही वर्षातून दोनदा घ्या. तसेच दिव्यांग बंधू भगिनींची आर्थिक बाजू सक्षम कशी होईल त्याच्याकडे सुद्धा स्पार्क मीडियाला विनंती करते की.
प्रतिनिधी फैजल पठाण, NTV news Marathi, Shirur, Pune.